प्रभाग क्रमांक दोन, तीन आणि चार मध्ये भाजप पक्षाच्या बाराही जागा आल्याने कैलास सोनवणे यांचा चांगलाच उत्साह पाहायला मिळाला. मात्र मीडिया प्रतिनिधीशी बोलताना कैलास सोनवणे यांनी प्रभाग क्रमांक दोन, तीन, चारच्या विजयी उमेदवारांचे मन दुखवणारं वक्तव्य केलं. हे अनावधानाने झालं की हेतू पुरस्परपणे झालं हे सांगणं जरी कठीण असलं तरी याबाबत सोनवणे यांनी काळजी घेणं नक्कीच अपेक्षित होतं.
jalgaon mahanagarpalika च्या निवडणुकीत कैलास सोनवणे यांचा मोठ्या प्रमाणात बोलबाला टिकून राहिला. शुक्रवारी सकाळीच सोनवणे हे आपल्या समर्थकांसह मतमोजणी केंद्रात उपस्थित होते. साडेबाराच्या सुमारास जेव्हा प्रभाग क्रमांक दोन, तीन आणि चारचा निकाल घोषित झाला तसा कैलास सोनवणे यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. सोनवणे यांनी दिलेल्या प्रतिक्रियेत ते म्हणाले की girish mahajan यांनी माझ्यावर प्रभाग क्रमांक दोन, तीन आणि चारची जबाबदारी सोपवली होती आणि ती मी यशस्वीपणे पार पाडली आहे. परंतु यानंतर कैलास सोनवणेंच्या तोंडून जे उद्गार बाहेर पडलेत ते कदाचित विजयी उमेदवारांच्या जिव्हारी लागल्याशिवाय राहणार नाही. पाहूया काय म्हणालेत सोनवणे.
प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक तीन, प्रभाग क्रमांक चार अशा एकूण बारा जागांची जबाबदारी दिली होती. बाराचे बारा कॅन्डिडेटची युनि आम्ही युनिटी ठेवली आणि सर्वां सर्वांनी मिळून प्रचार केला. आमच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. आम्हाला गिरीभाऊंचा आशीर्वाद लाभला, मतदारांचा आशीर्वाद लाभवा लाभला आणि पक्षाची पुण्याई, पक्षाच्या नेत्यांची पुण्याई यांच्यामुळे आमच्या बाराच्या बारा जागा आमच्या जी जबाबदारी दिली होती बाराच्या बारा निवडून आलेल्या आहे.
कैलास बापू तुम आगे बढ़ो, गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळालेलं आहे, काय सांगणार?
कामं होतील, जे शब्द दिलेला ते पूर्ण पूर्ण करू आम्ही. कामं करू, जनतेचे कामं करू. जनतेच्या आशीर्वादामुळे आम्ही आलेलो आहे. जर आम्ही त्यांच्याशी प्रतारणा करणार नाही. आमच्या कॅन्डिडेटने जर कधी काही अशी प्रतारणा करण्याचा प्रयत्न केला, कमरातलं लाथ देईन त्यांच्यावाल्या. कामं कामं करतील सगळ्याचे सगळे, बाराचे बारा कामं करतील.